ॲक्च्युली इडलीचा बेत आहे आमचा नाश्ता. सकाळचे 10 वाजलेले आहेत, इडल्या करायला वेळ झालेला आहे खूप, कारण की घरात सगळं झाडाझाडी काढलेलं आहे. पाडव्याला स्वच्छता केलेली नव्हती, कारण की दारात रस्ता करायचा चालू होतं सोसायटीचा आमच्या, त्यामुळं तेव्हा स्वच्छता केलेली नव्हती काही. आणि आता 16 सोमवार उद्या पण आले ना माझ्याजवळ, त्यामुळे स्वच्छतेचं सुरू आहे. म्हणून इडली एकच, म्हणजे दुपारच्या जेवणाचा ताप नको, तरी पण खाणारे आमचे खात्यात, ताप नको म्हणून इडलीचा बेत केले. आणि पोरं काय खाणार नाहीत दुपारचं जेवण, आता इडली खातील पोटभर. तर इडलीचं काय ॲक्च्युली प्रॉब्लेम असतो करताना, असे टवके वगैरे इडलीचे जे निघतात ते कसे, जेव्हा पण तुम्ही इडली करणार तेव्हा एकतर बॅटर म्हणजे 3 वाट्या तांदूळच्या प्रमाणानं सांगते तुम्हाला, 3 वाट्या तांदूळ असतील तर 1 वाटी उडीद डाळ त्याच वाटीनं आणि 1 वाटी पोहे, तेव्हा अशा इडल्या होतात. हे भिजवून मग म्हणजे डाळ आणि तांदूळ एकत्र भिजत घातले तरी चालते, मिक्सरला बाद होत नाहीत लवकर. आणि महत्त्वाचं काय करायचं, इडली जेव्हा पण तुम्ही करत असता तेव्हा प्रत्येक वेळेस पात्र हे धुवून घेतलं. आता हा माझा शेवटचा घाणा चालू आहे. प्रत्येक वेळेस ते पात्र असतात इडलीची ती प्लेटी, त्या प्रत्येक वेळेस घासून घ्यायच्या, जेणेकरून काय होते टवके निघणार नाहीत इडलीचे. काय हो बायका काय करतात सहसा की इडली केली पहिला घाणा कायम सगळ्यांचा चांगला येतोय. मी पण अनुभवातनं शिकलेली आहे, कोणी ट्रिक सांगितलेली नव्हती. आता हल्ली 2-3 वेळा तसं केल्यामुळे मला आता कळलंय की प्रत्येक वेळेस प्लेटी म्हणजे आपण सालपापड्या जशा करतोय प्रत्येक वेळेस प्लेट स्वच्छ क्लीन करून घेतोय आणि मग सालपापडी व्यवस्थित निघतात, तसंच हा प्रकार आहे. जर उकडीचा पदार्थ कुठलाही असेल तर ती डिश जी आहे ज्याच्यात उकड करणार ती क्लीन असावी, त्याला तेल चांगलं फ्रेश म्हणजे क्लीन असल्यानंतर तेल लावून ती काढलं तर इडल्या ह्या तुमच्या अशा निघणार. माझी एकही इडली बिघडलेली नाही हल्ली, अशा सगळ्या इडल्या आहेत. आणि मऊ म्हणाल तर ह्या बघा किती मऊ झाले, स्पंजी झालेल्या आहेत या, खूप छान झालेल्या आहेत इडल्या. आणि हे भांडं बघा मी अशा प्रकारे क्लीन करून घेतले. तर शेवटचा घाणा असल्यामुळे तुम्हाला दाखवता आले मला तो. त्यामुळे प्रत्येक वेळेस इडली जेव्हा करणार तेव्हा प्लेटी एकदम बारीक फ्लेमवर ठेवायचं, प्लेटी काढायच्या आणि इडल्या काढताना नेहमी कोमट झाल्यानंतर इडल्या काढायच्या. अगदी गरम गरम असताना त्याला चमचा लावायचा नाही, जेणेकरून इडली तुटती. थंड झाल्यावर इडल्या काढायच्या आणि दुसरं मेन म्हणजे स्वच्छ करायच्या आणि मग परत इडली त्या प्लेटीमध्ये इडलीचं बॅटर घालून परत उकडत ठेवायचं. Okay, thank you. चटणी झाली आहे मस्त, आता खाऊन करतो आम्ही फस्त. बाय. कोणत्याही बेसिक चुका जर आपण सुधारल्या तर परफेक्शन आपल्याला करण्यामध्ये येतं. कोणताही पदार्थ असू दे किंवा काही असू दे, परफेक्ट होते ते. त्यामुळे बेसिक चुका आहेत ते तुम्ही सुधारा. जसं सांगितलं त्याप्रमाणे जर केला तर तुमची इडली कधीच इडलींचे टवके निघणार नाही किंवा इडली तुटणार नाही.